आणि आम्हा अनमोल विचार ऐकण्याचा योग आला, याचे आम्ही भाग्य समजतो. छान मार्गदर्शन केलात. तुमच्या विचाराला आणि कार्याला सलाम. धन्यवाद. आता आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो असे भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक डी एस नरसिंगे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या समाज बांधवांना मार्गदर्शन करावे.
मांदळे सर पाहुण्यांचा परिचय करून देतील असं म्हण. मांदळे सर पाहुण्यांचा परिचय सांगतील.
मांदळे सर मांदळे सर पाहुण्यांचा परिचय सांगतील.
सर पाहुण्यांचा परिचय.
कोण बोलण्याचे बी असलं तर सर
हा, हा, करा तुम्ही.
त्यांनी कोण बोलणार, ते कोण बोलणार आहे?
सर्वांना जय भीम. जगबदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. जातीयतेच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत.
Register register.
जात्यांदानी अखंड छळले, धर्मांधानी धुळीस मिळवले. या कवनाचा तंतोतंत अंगीकार करून आमचे आदरणीय डी एस नरसिंगे सर, ते आमचे मार्गदाते. अ, तुम्हाला विशेष सांगू इच्छितो, अ, सर्वप्रथम या गावातील सर्वच समतेवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांना, जे कोणी घरात बसून ऐकत आहेत त्यांना सुद्धा अ, जय भीम करतो. जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ. अ, आज जे तीन इथं पाहुणे आलेले आहेत, अ, खरं तर तुमच्या गावाला खूप चांगली संधी लाभली असं मी म्हणेल, कारण की यांचा वेळ भेटणं एवढं सोपं नाही. आता जे पहिले पाहुणे आहेत आदरणीय डी एस नरसिंगे सर, त्यांच्याविषयी मी थोडक्यात त्यांची माहिती सांगतो की गेल्या तीस वर्षापासून पूर्वाश्रमीचे मातंग समाजातील आदरणीय नरसिंगे सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालू केलेल्या मिलिंद महाविद्यालयामध्ये औरंगाबादला शिक्षण घेतले आणि तिथून शैक्षणिक वारसा घेऊन त्यांच्या मनाचं परिवर्तन झालं आणि त्यांना खरं कळालं की अण्णाभाऊंनी खरं काय सांगितलं, बाबासाहेबांनी खरं काय सांगितलं. आणि सरांनी स्वतःच नाही, स्वतः स्वतःचं कुटुंब, पाहुणे मंडळी या सर्वांना सोबत घेऊन बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि सगळे जळमट त्यांनी सोडून दिली. आणि यानंतर त्यांनी गावोगाव खेडपाडी जाऊन फक्त मातंगच नाही, चर्मकार असतील, सर्व तत्सम बहुजन समाजातील लोक या पूर्ण देशभर, पूर्ण महाराष्ट्रभर फिरून हजारो लोकांचं धर्मांतरण मानवताच्या वादानं जाण्यासाठी त्यांनी केलं. यासाठी त्यांना बऱ्याच यातनाही भोगाव्या लागल्या, परंतु त्यांनी त्याला न जुमानता त्यांचा एकच ध्येय आहे की मानवतावाद आणि विशेषत्वाने शिक्षण या सर्व जमा-, समाजामध्ये पोहोचलं पाहिजे. आणि ज्या अज्ञानानं आमचा नाश केला, ज्या धर्मांधतेनं आमचा नाश केला, त्याच्या अनुकरण आम्ही न करता बाबासाहेबांनी जो आम्हाला मार्ग दाखवला आणि जो दाखवला मार्ग अण्णा भाऊंनी आम्हाला सांगितला तो मार्ग आम्ही पकडणार आणि त्याच्यावरच आमचं आयुष्य यापन करणार, हा त्यांना एकदमच आयुष्य शपथच घेऊन त्यांनी ते सातत्यानं काम करतायत. यानंतर मी आवर्जून सांगेल की आपल्यामध्ये आदरणीय प्राचार्य श्रीकांत गायकवाड साहेब इथं आहेत. त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर ते आयुष्याचं पूर्ण आयुष्यभर जवळपास तीस वर्ष त्यांची नोकरी, तीस पस्तीस त्यांची नोकरी झाली. ते करत असताना त्यांनी असे खेडोपाडी जाऊन सर्व बहुजन समाजातील लोकांना जनजागृती करण्याचं विचाराचं त्यांनी काम केलं. त्यांनी त्याचा फायदा हा झाला की आज त्यांचे एक थोरले मूल, थोरले चिरंजीव एस पी आहेत. नंतर त्यांचे धाकटे चिरंजीव तेही मोठ्या पदाला आहेत. आणि हेच नाही तर सरांनी त्यांच्या सहचारणीला, पत्नीला पण, अ, घरी ठेवलं नाही, त्या पण मोठ्या विद-, अ, महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहेत. शिक्षणाने काय होऊ शकतं, बाबासाहेबांना शिका, संघटित व्हा हा नारा दिला, तर शिक्षणाचा नारा त्यांनी ऐकला आणि पूर्ण कुटुंब, पूर्ण समाजाला ते शिक्षणाच्या प्रवाहात घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत. आजच भारतीय बौद्ध महा, अ, स-, मा-, भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून राज्यस्तरीय शिक्षण पुरस्कार, अ, सरांना मिळाला आहे. आणि आदरणीय नरसिंह सरांना भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून धम्मरत्न महाराष्ट्र राज्य हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव लातूरमध्ये झाला आहे. यानंतर, अ, मी थोडक्यात माहिती सांगेन. दुसरे वरिष्ठ, अ, पाहुणे आदरणीय, अ, कर्मयोद्धा अंबादास सैदू शिंदे साहेब यांच्याविषयी मी सांगत बसलो तर वेळ पुरणार नाही, पण, अ, महत्त्व सांगतो की आदरणीय, अ, शिंदे साहेबांनी गेली पन्नास वर्षापासून या विचारासाठी संघर्ष त्यांनी केला आहे. अ, ज्यावेळेस रामदास आठवले साहेब पंढरपूरला तालुक्याचे अध्यक्ष होते तेव्हा शिंदे साहेब भारतीय दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष होते. आणि आता जो बिकट वातावरण सगळं तयार झाले मनुविचाराचं, धर्मांधतेचं आणि या सगळ्या मागास समाजाला आणखी मागास करून दुफळी वाजवण्याचं, त्यासाठी सहाशे वयस्क दलित पॅंथरनी एकत्र येऊन सोलापूरमध्ये त्या पॅंथरचं पुनर्जीवन केलं आणि त्या पॅंथरचं पुनर्जीवन करून, अ, साहेबाच्या खांद्यावरती, अ, संस्थापक अध्यक्ष असं त्यांचं आता पद आहे, है ना. असं मोलाचं कार्य ते करत आहेत. मी तुम्हाला थोडक्यात एक दोन कडव गाणं म्हणतो आणि खाली बसतो. ते गाणं असं आहे की जात्यांध लोकांनी बिना कामाचं आम्हाला गोड गोड बोलून फसवलं, कुणी आमच्या कामाचं नाही, पण खरं आमच्या कामाचं आहे अण्णाभाऊनं सांगितलेला संदेश, बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग आणि फुल्यांनी दिलेलं शिक्षण, आहे का नाही. तर त्याच्यापासून आम्ही कसं वंचित राहणार याचाच लोकांनी प्रयत्न केला. पण मी गाणं गातो आणि खाली बसतो. ते गाणं असं आहे, बोलणं रागूच अन वागणं कावळ्याचं, बोलणं रागूच अन वागणं कावळ्याचं, खरं सांग दादा कुणी हाय का गरीबाच, खरं सांग दादा कुणी हाय का गरीबाच. बोल त्यात एक अन चाल त्यात एक, बोल त्यात एक अन चाल त्यात एक, कित्येक लीडर पुढारी आम्हा सांगत्यात, पण खरं सांग दादा कुणी हाय का गरीबाच. शेळी संग रडू लाग लांडग्या संग खायचं, शेळी संग रडू लाग लांडग्या संग खायचं, मानगुटात बुक्की मारून लटक पुसत्यात, मानगुटात बुक्की मारून लटक पुसत्यात. शेळी संग रडू लाग लांडग्या संग खायचं, शेळी संग रडू लाग लांडग्या संग खायचं, मानगुटात बुक्की मारून लटक पुसत्यात. कित्येक लीडर पुढारी आम्हा सांगत्यात, कित्येक लीडर पुढारी आम्हा सांगत्यात, पण येतील का अण्णा आज आम्हा गरीबात, येतील का शाहू आज आम्हा दलितात, येतील का फुले आज आम्हा गरीबात. बोलणं रागूच अन वागणं कावळ्याचं, बोलणं रागूच अन वागणं कावळ्याचं, खरं सांग दादा कुणी हाय का गरीबाच. ठीक आहे, गरीबाचं कुणीच नाही, गरिबांचा फक्त विचार आहे अण्णाभाऊचा आणि बाबासाहेबाचा, आहे का नाही. आणि त्या विचाराला जागून आदरणीय नरसिंगे सर जीवाचं रान करून पूर्ण खेडोपाडी रात्रंदिवस फिरतायत आणि त्यांच्या पाठीशी आदरणीय शिंदे साहेब आहेत, आदरणीय गायकवाड साहेब आहेत, है ना. आणि म्हणून तुम्ही पण जो सरांना मार्ग अवलंबला आहे त्या मार्गाचं अनुसरण करावं आणि शिक्षण घ्यावं एवढंच सांगतो आणि मी थांबतो. जय भीम.